केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत हंगाम दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये एन सी सी एफच्या वतीने चना खरेदीस मान्यता दिली आहे. त्यानुसार आठ एप्रिल दोन हजार चोवीसपासून चना खरेदीकरिता शेतकरी नोंदणी सुरू झाली असून वीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत चना खरेदी व नोंदणी सुरू राहणार आहे. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसपासून चना खरेदीला सुरुवात झाली असून पंचवीस जूनपर्यंत चना खरेदी करिता येणार होता. आता मात्र खरेदी व नोंदणीला मुदतवाढ मिळाली असून वीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत चना खरेदी करता येणार आहे. चंद्रपूर खरेदी केंद्राला पोंभुर्णा, सावली, मूल तालुका जोडले असून राजुरा केंद्रासोबत बल्लारपूर आणि गोंडपिपरी तालुका, गडचांदूर केंद्रासोबत कोरपना, जिवती तालुका, चिमूर खरेदी केंद्रासोबत ब्रह्मपुरी, सिंदेवाही, नागभीड तालुका आणि वरोरा खरेदी केंद्रासोबत भद्रावती तालुका जोडण्यात आला आहे. या पाच खरेदी केंद्रावर National Cooperative Consumer Federation Nashik मार्फत चना खरेदी व नोंदणी सुरू करण्यात आली आहे.